शेकडो कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आदरणीय मुख्यमंत्री जी शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ने देऊन जळगाव ग्रामीण मतदारसंघाच्या विकास कामांवर विश्वास ठेवून त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून आज या ठिकाणी प्रवेश केलेला आहे यांचं मी शिवसेना पक्षामध्ये खूप खूप स्वागत करतो जे प्रमुख कार्यकर्ते आदरणीय मंगेधरांना असतील आदरणीय किशोर भाऊ असतील आदरणीय संजीव भाऊ असतील आदरणीय बाळूदादा असतील रवीदा असतील रवी सर असतील त्याचप्रमाणे आमचे गंगापुरीचे प्रमुख असतील यांनी जा या कार्यकर्त्यांना या पक्षामध्ये आणण्याचा प्रयत्न केला रवी जीवना आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्यांना पक्ष प्रवेश करण्याच्या सूचना दिल्या आणि आज सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी या पक्षात प्रवेश केलेला आहे त्यांना ही खात्री देऊ इच्छितो की त्यांच्या विश्वासाला तडा जाणार नाही याच्यामध्ये बहुतांशी कार्यकर्ते बऱ्यापैकी विल्ल समाजाचे कार्यकर्ते आहेत आणि आम्ही ठरवलेलं आहे गाव जिथे बिल्ल समाज आहे तिथे एक मूर्तीची स्थापना प्रत्येक गावाचा आम्ही या ठिकाणी संकल्पात केलेला आहे त्यामुळे निश्चितपणाने पुढच्या काळामध्ये त्यांच्या वस्तीचा विकास करणे घरकुलांचा विकास करणे लाडक्या बहिणीच्या योजना त्यांच्या घरापर्यंत पोहोचवणे संजय निराधारचे पगार पोहोचवणे या सगळ्या गोष्टींचा या ठिकाणी लाभ देण्याकरता आमचे सगळे प्रमुख कार्यकर्ते कटिबद्ध आहेत आणि त्यांनी या गोष्टीवर विश्वास ठेवून आज या पक्षामध्ये प्रवेश आहे